नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. महत्वाची बातमी पाहूया. डीएमएक्स ग्रुप, रक्तदाता संघ महाराष्ट्र राज्य व आराध्या फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या विद्यमाने अर्जुन नगर अमरावती येथे छत्रपती संभाजी महाराज यांचा तीनशे अडुसष्टवा जयंती उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न झालाय. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त अर्जुन नगर अमरावती येथे महाआरती व सत्कार सोहळ्याचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. तर माननीय श्री श्रीकांत भारतीय, विधान परिषद आमदार अमरावती यांच्या शुभ हस्ते महाआरती करण्यात आली. या जयंती सोहळ्यामध्ये स्वराज्य ढोल ताशा व ध्वज पथक हे मुख्य आकर्षण होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीकांतजी भारतीय, विधान परिषद आमदार, तर प्रमुख पाहुणे म्हणून अमरावती विधानसभा आमदार सुलभा खोडके, अचलपूर विधानसभा आमदार प्रवीण तायडे, भाजपा शहर जिल्हा महामंत्री प्रशांत शेगोकार, माजी सभागृह नेता मनपा अमरावती तुषार भारतीय, शिवसेना शिंदे गट जिल्हा प्रमुख अरुणजी पडोळे, प्रहार पक्ष अमरावती जिल्हा प्रमुख छोटू महाराज वसू, मनपा अमरावती माजी महापौर चेतन गावंडे उपस्थित होते. तर विशेष अतिथी म्हणून धनराजजी चक्रे, अध्यक्ष भाजपा अनुसूचित जाती मोर्चा अमरावती शहर जिल्हा, गजानन लोखंडे, समाजसेवक गोपाल धर्माडे, माजी नगरसेवक चंदूभाऊ खेडकर, संपर्क प्रमुख प्रहार गुड्डू उर्फ प्रशांत धर्माडे, शहर कार्याध्यक्ष अमरावती जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस व कार्यक्रमाचे मार्गदर्शन नितीन काळे, अध्यक्ष आराध्य फाउंडेशन अमरावती, सुयजी श्रीखंडे, समाजसेवक ऋतिक मालपे, संस्थापक डीएमएक्स ग्रुप महाराष्ट्र राज्य, ऋषभ यावले, जिल्हाध्यक्ष आदींनी उपस्थिती दर्शवली होती.